नमस्कार मित्रांनो, आज बघा काय आलेलं आहे यूट्यूबकडून. आता मी तुमच्यासमोर उघडणार आहे. माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक केल्याबद्दल आणि तुमच्या प्रचंड आशीर्वादामुळे आणि सहवासामुळे मला यूट्यूबकडून बटन मिळालेलं आहे. तर ते आता मी खोलून दाखवणार आहे. असंच माझ्यावर प्रेम करत राहावा, चॅनलला सपोर्ट करत राहावा. तुमच्या आशीर्वादाने जे काही अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होतील आणि माझ्या चॅनलला चांगला सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्या भरभरून आशीर्वादामुळेच आत्तापर्यंत हे साध्य होत आलेलं आहे. यूट्यूबला पण धन्यवाद मित्रांनो, यूट्यूबमुळेच आपण हे चॅनल चालवू शकलो मित्रांनो. हे बघा, जोरदार भक्ती में शक्ती हे ब यूट्यूब चॅनलचं सपोर्ट मला हे मिळालेलं आहे बघा, बटन मिळाले मित्रांनो. Thank you YouTube आणि यूट्यूबचा परिवार. असंच माझ्यावर प्रेम करत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या शेअर करा, भरभरून सपोर्ट करा. माझ्या दर्शकांमुळेच मला आज हे बटन मिळालेलं आहे. यूट्यूबसाठी बी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. YouTube family, भक्ती में शक्ती फॅमिली, खूप खूप धन्यवाद. चला तर आता माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. Thank you मित्रांनो.